नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. बुद्धीची देवता, रिद्धी सिद्धीचा पती, आद्य पूजेला ज्यांना मान असे ते गणपती. गणपती बाप्पांना आपण प्रत्येक पूजेमध्ये प्रथम स्थान देत असतो. बाकी देवी देवतांच्या जरी पूजा असतील तरी पण आपण त्यामध्ये सुद्धा प्रथम पूजा गणपती बाप्पांची करतो आणि नंतर बाकी देवी देवतांची करतो. त्यानिमित्ताने आपण गणपती बाप्पांची आरतीसुद्धा नेहमीच म्हणत असतो. पण गणपती बाप्पांची आरती म्हणत असताना आपण त्यामध्ये फक्त 3 कडवी म्हणतो. खरं तर गणपती बाप्पांची जी काही मूळ आरती आहे त्यामध्ये एकूण 7 कडवी आहेत. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रामदास स्वामींनी तयार केलेली गणपती बाप्पांची 7 कडव्यांची मूळ आरती म्हणून दाखवणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त लोकांना नक्की शेअर करा. चला तर मग आरतीला सुरुवात करते. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणजुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. माथा मुकुट मणी कानी कुंडले, सोंड दोंदावरी शेंदूर चर्चिले, नागबंद सोंड दोंदा मिराविले, विश्वरूप तया मोरयाचे देखिले. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चतुर्भुज गणराज बाही बाहुटे, खाजयाचे लाडू करुणी गोमटे, सुवर्णाचे ताटी शर्करा घृत, अर्पितो गणराज विघ्ने वारितो. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. छत्रे चामरे तुझला मिरविती, उंदीराचे वाहन तुझला गणपती, ऐसा तू कलियुगी सकळीक पाहसी, आनंदे भक्तासी प्रसन्न होसी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ताता दिमी कीट दिमी कीट नाचे गणपती, ईश्वर पार्वती कौतुक पाहती, ताल मृदुंग वीणा घोर उमटती, त्यांचे छंदे करुणी नाचे गणपती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मंडळी, ही होती गणपती बाप्पांची संपूर्ण आणि मूळ आरती. तुम्हाला ही आरती या अगोदर माहिती होती का? मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा.